यहोवा देव असे म्हणतो, मी दिलेला आशीर्वाद माझ्या आज्ञा न पाळल्यास मी तो शापामध्ये पालटीन, कारण जे मला मानतात त्यांचा मान मी करीन आणि जे मला तुच्छ मानतात ते अवमान पावतील. 1 शमुवेल अध्याय 2 ओवी 27 ते 36. आणि यहोवा देवाचा एक संदेष्टा एली संदेष्टाकडे येऊन म्हणाला, यहोवा देव असे म्हणतो, तुझ्या बापाचे घराणे मिस्रात फारोच्या घरी दास्यात राहत असता मी त्यावेळेला त्याला प्रकट झालो नाही काय? त्याने माझा याजक व्हावे, माझ्या वेदीवर धूप जाळायला वरती यावे, माझ्यासमोर एफोद धारण करून यावे म्हणून मी त्याला सर्व इस्रायलच्या वंशांतून निवडून घेतले नाही काय? आणि इस्रायलच्या घराण्याने अग्नीतून केलेली सर्व अर्पणे तुझ्या बापाच्या घराण्यास दिली नाहीत काय? तर तुम्ही जो माझा यज्ञ व जे माझे अर्पण इस्रायल लोक मंदिरात आणतात त्यांना तुम्ही लाथ का मारता? एलीचे मुले जे लोक अर्पण घेऊन मंदिरात येत होते त्यांच्याकडून मेद जाळण्याआधीच म्हणजे यहोवा देवाला अर्पण करण्याआधीच कच्चे मांस याजकाकडे मागत होते. त्यासाठी लोक अर्पण घेऊन आले, ते म्हणाले, मेद जाळल्यानंतर तुमच्या जीवाची इच्छा होईल तेवढे मांस घ्या, परंतु तसे नको, आताच तू दे, नाहीतर आम्ही बळजबरीने घेऊ असे एलीचे मुले म्हणत असल्यामुळे यहोवा देव म्हणतो, तुम्ही त्यांना मला अर्पण करण्यापासून परावृत्त का करता? आणि यहोवा देव म्हणतो, माझे लोक इस्रायल यांच्या सर्व अर्पणांतील जी उत्तम त्याकडून आपणाला पुष्ट करण्यास माझ्यापेक्षा आपल्या मुलांना तू का अधिक मानतोस? यामुळे यहोवा इस्रायलचा देव म्हणतो, तुझे घराणे व तुझ्या बापाचे घराणे माझ्यासमोर निरंतर चालेल असा मी आशीर्वाद दिला खरा, परंतु यहोवा देव आता असे म्हणतो, मी दिलेला आशीर्वाद माझ्यापासून दूर हो, कारण जे मला मानतात त्याचा मान मी करीन आणि जे मला तुच्छ मानतात ते अवमान पावतील. आपण यहोवा देवाला मानतो काय? त्याचे नाव घेऊन स्तुती आराधना करतो काय? त्याचे नाव न घेऊन त्याचा अवमान करतो काय? यहोवा देव एलीच्या घराण्याबद्दल व जे त्याला मानत नाही त्याबद्दल म्हणतो, असे दिवस येत आहेत की ज्यात मी एलीच्या घराण्याचा भुज कापून टाकीन आणि तुझ्या घराण्यात कोणी माथा राहणार नाही, आणि इस्रायलाला जे सर्व वैभव यहोवा देव देईल ते तू पाहणार नाहीस, परंतु तुझ्या वस्तीत तू शत्रूला पाहशील आणि तुझ्या घराण्यात कधी कोणी म्हातारा होणार नाही, आणि तुझी जी मुले वेदीवर अर्पण करतात त्यांना तू वेदीवरून काढणार नाही. त्यामुळे यहोवा देव तुझे डोळे क्षीण करणारा व तुझ्या हृदयाला खेद देणारा होईल, आणि तुझ्या घराण्यातील सर्व संतती ऐन तरुणपणात मरतील. आणि एलीला यहोवा देव म्हणतो, तुझे दोन्ही मुलगे हफनी व फिनहास यांच्यावर जे येईल ते तुला चिन्ह होईल, ते दोघेही एकाच दिवशी मरतील. आणि त्यानंतर यहोवा देव म्हणतो, मी माझ्यासाठी विश्वासू याजक उभा करेन, तो माझ्या हृदयात व माझ्या मनात जे आहे त्याप्रमाणे काम करेल. त्याच्यासाठी मी स्थिर घर बांधीन आणि माझ्या अभिषिक्तापुढे तो निरंतर चालेल. आणि यहोवा देव म्हणतो, असे होईल की एलीच्या घराण्यातील कोणी राहिलेला असेल तो येऊन रुपयाच्या तुकड्यासाठी व भाकरीच्या तुकड्यासाठी याजकापुढे नमन करेल आणि म्हणेल की मी तुला विनंती करतो, मी भाकरीचा तुकडा खावा म्हणून मला याजकपदातले एखादे काम दे. यहोवा देवाने आशीर्वाद दिल्यानंतर आपण त्याच्या आज्ञेप्रमाणे न चालल्यास व त्याने दिलेल्या आज्ञा न व नियम न पाळल्यास त्याने दिलेला आशीर्वाद तो शापात परिवर्तन करतो. हे एलीच्या उदाहरणावरून आपल्या लक्षात येईल. म्हणून आपण त्याने दिलेल्या आज्ञा व नियम पाळून यहोवा देवाची स्तुती आराधना करूया, म्हणजे तो आपले रक्षण करण्यास व दुःख निवारण करण्यास आपल्या दूतांना आज्ञा देईल. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God. Hallelujah.